नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house queen या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत Cycle Theam Cake आणि हा केक मी अर्धा किलोचा बनवलेला आहे. तर हा केक मी कितीला सेल केला हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कस्टमरने मला फोटो पाठवला होता, तर मी त्याच पद्धतीने हा केक रेडी केलेला आहे. तर बघा, यासाठी मी व्हॅनिला प्रीमिक्स 150 ग्रॅम घेतलं होतं आणि हा केक स्पॉन्ज रेडी केला होता. तर हा मँगो फ्लेवरमध्ये मी हा केक रेडी केलेला आहे. तर कस्टमरने डिझाईन पाठवली होती, त्याच पद्धतीने मी हा केक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही मला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगा की हा केक त्याच पद्धतीने रेडी झालेला आहे की नाही. तर बघा, छान असं आयसिंग करून झालेला आहे आणि नंतर हा मी केक फ्रीजमध्ये 1 तास सेट करून घेतलेला आहे. छान असा सेट झाल्यानंतर मी याला सिल्वर डस्ट करून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या केकला खूप छान अशी शाईन आलेली आहे. तर बघा, ज्या कस्टमरने मला केक बनवण्यास सांगितला होता त्याचा हा फोटो आहे. तर त्यासाठी मी अशा पद्धतीने हे डेकोरेशन बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही रेड कलरमध्ये मी सायकल बनवलेली आहे आणि ज्या मुलीचा वाढदिवस होता ती 8 वर्षाची होती, तर त्या पद्धतीने मी हे सिम्बॉल रेडी केलेलं आहे आणि बाकीचे काही डेकोरेशन आयटम आहेत. तर तुम्ही पाहू शकता, केक छान असा सेट करून घ्यायचा आणि ज्यावेळेस आपल्याला केक द्यायचा आहे त्याच्या अर्धा तास आधी आपण हे सर्व याच्यावरती सेट करून घेणार आहोत. तर बघा, छान अशी सायकल आपली सेट झालेली आहे आणि मी याच्यावरती अलगद ठेवून दिलेली आहे. तर अतिशय हलक्या हाताने ठेवून द्यायची, जेणेकरून ही व्यवस्थित अशी सेट होऊन जाईल. तर बघा, आणि अजिबात हा केक बनवलेला मेल्ट झाला नाही. तर कस्टमरलासुद्धा हा केक खूप आवडला होता. त्यांना जसं डेकोरेशन हवं होतं त्याच पद्धतीने मी बनवण्याचा प्रयत्न केलेला होता. तर बघा, नंतर मी काही हे सर्व लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान असं आपल्याला हे स्टिक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही डेकोरेशन करू शकता. तर बघा, हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आणि नंतर ग्राउंडसाठी जे असतात ते मी डेकोरेशन आयटम बनवलेले होते, ते मी खालच्या बॉर्डरला लावून घेतलेले आहेत. तर खूप छान असा हा केक रेडी झालेला होता. नंतर मी ग्रीन कलरची क्रीम घेतली होती आणि ग्रास नोझल घेऊन अशा पद्धतीने आपण हे ग्रास काढून घ्यायचे आहेत. तर यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक आलेला होता, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर बॉर्डरला सुद्धा मी अशाच पद्धतीने थोडे थोडे ग्रास काढून घेतलेले आहेत. तर तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हवं ते डेकोरेशन करून घेऊ शकता. अशा पद्धतीने जर केलं तर केक दिसायला सुद्धा खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतो.
तर बघा, मी थोडे थोडे डॉट सोडून पूर्ण ग्रासने बॉर्डरला कवर करून घेतलेला आहे आणि नंतर आपल्याला उरलेल्या हव्या तशा पद्धतीने डेकोरेशन करून घ्यायचं आहे. तर बघा, हे सर्व फाउंडंटचे मी आयटम्स सेट करून घेतलेले आहेत आणि शेवटी मी काही व्हाईट कलरचे स्प्रिंकलर घेतलेले आहेत, ते याच्यावरती अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. तर कस्टमरने जो फोटो पाठवला होता त्यामध्ये पण अशाच पद्धतीने डेकोरेशन केलं होतं आणि त्याच्यामध्ये पूर्ण फाउंडंटपासून बनवलेला होता, पण कस्टमर म्हणाला की आम्हाला फक्त सायकल आणि बाकीचं डेकोरेशनच फक्त फाउंडंटमध्ये द्या, पूर्ण कव्हर करू नका फाउंडंटने. त्यामुळे मी अशा पद्धतीने हे डेकोरेशन बनवलेले आहे आणि हा केक मी 350 रुपयाला सेल केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये कितीला केक सेल करता हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आता हा केकचा फायनल लुक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन कस्टमाइज केक मी घेऊन येणार आहे, त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.